एवढा पैसा खर्च करतो काय काय पर्याय जाऊ दे नाही मी माझा लिव्हर स्वतःचा लिव्हर लोकांना दिला दोन एकर शेती विकली चाळीस लाख रुपये देऊन ऑपरेशन केलं मी स्वतःसाठी लढलो मग गावाने माहिती पाहिजे आणि मला सरपंच केलं मी गावासाठी लढलो गावाच्या घरकुलासाठी लढलो वाथरूम साठी रस्त्यासाठी पाण्यासाठी लढलो गावाच्या विहिरीसाठी लढलो त्या पंचायत समिती कार्यालया समोर दोन लाख रुपये झाल्या इथं विहिरीत देणं बंद केलं कारण काय म्हणते का एकाल दिलं तर दुसऱ्याला राग येतो म्हणे एकाल ये दिलं की दुसऱ्याला राग येतो म्हणे आता हा कुठला धंदा आहे एका सरपंचा नाही असा ट्रोपगंडा असा खासदार पंचवीस वर्षापासून आपण निवडून गेलाय काँग्रेस काँग्रेसवाले म्हणताय काँग्रेसवाले म्हणताय की मुस्लिम बांधव आमचे ज्या ज्या वेळी निवडणूक येते त्या त्यावेळी मुस्लिम माधव यांचे